सलमाना बघायला माझ्या संग तुला नेऊन दाखवतो, दिसणार आहे तुला. आजही बारीक बारीक लेकरांच्या पायात गोळ्या आहेत. आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्या चिंधाड्या झाल्या, एका एका आईच्या डोक्यात चौतीस चौतीस टाके पडले. तेव्हा तुला याच्यात आई नाही दिसली का? आजही ते टाके काढण्यात आले नाहीत, कारण ते ओले होते सारखे सारखे. या माझ्या आई बहिणीनं इतका मोठा मार तिच्या उभ्या जिंदगीत तिने पहिल्यांदाच खाल्ला असेल की तिला चौतीस टक्के टाके टाके पडले. एका नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळी शिरली एका मुलीच्या, तर तिच्या पायातून दीड लिटर पाणी निघालं. तुम्हाला एक शब्द बोललो तर इतका वाईट लागला, तर माझ्या आई बहिणीला आत्ताही शेतात जाता येत नाही, तिचे पाय मोडून टाकलेले आहेत तुम्ही. त्यावेळेस तुम्हाला थोडी कशी लाज वाटली नाही की या राज्याचं पालकत्व माझ्याकडे, राज्य मी चालवतोय, या राज्यातल्या माता माऊलीवरती हात पडला, ती आई बहीण म्हणजे पुऱ्या राज्याची, पुऱ्या देशाची आणि माझी पण. हे त्यावेळेस तुम्हाला का नाही वाटलं? आज तुम्हाला स्वतःला बोलल्याला इतकं वाटलं, वाटू दे त्याला का वाटायचं, तुम्ही त्याला नाही मोजीत. आता पुढचं सांगतो, मी कोणाला बोललो? नेत्याला आणि पक्षाला, बरोबर ना? आणि मग मराठ्याचे आमदार त्याच्या कोण कोण बोललो ते? मी बोललो कोणाला? पक्षाला. मी बोललो नेत्याला. आणि मराठ्यांचे आमदार आणि मंत्री म्हणतात आमच्या नेत्याला कोण बोलला, करा त्याला अटक. आणि ह्याच आमदाराला आणि मंत्र्याला आम्ही याच्या अगोदर सांगितलं होतं, नागपूरच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. याच आमदारांना आणि मंत्र्याला सांगितलं होतं, आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. तेव्हा तुमचे तोंड काय शिवले होते का? तेव्हा नाही मांडले. नेत्याला बोललो तर सगळे तुटून पडले. म्हणजे निवडून आणायला मराठी, मराठ्याच्या आरक्षण कोण बोलायचं नाही, आणि तिकडून म्हणायचं आमच्या नेत्याला बोलला म्हणून बोलतो. तो नेता आहे का जाती? आणि तुला ह्या मराठ्यांनी निवडून आणलं का तो ह्या नेत्याने? तो ह्या नेत्याने काय कॅनडाहून मतदान आणलं होतं काय? आणि तो ह्या नेत्याच्याकडे उलटा पालटा टांगा केल्यावर मग इतके बोलायला लागले नेत्याला बोलल्यामुळं. अरे बाबा, मी तुझ्या जातीसाठी भांडतोय, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावे म्हणून भांडतोय, नोकरदार वर्गांचे पोरं मोठे झाले पाहिजेत, तो या राजकारणाचे सुद्धा, व्यावसायिक सुद्धा आणि कष्टकरी मराठ्यांचे सुद्धा. याच्यासाठी जीवाची बाजी लावून मी लढतो. याच्यात अखंड मराठा समाज पिढ्यांना फार मोठा होणार आहे. या आरक्षणासाठी लढाई. आणि तू म्हणतो नेत्याला बोललो.
तुला नेत्यापेक्षा जात मोठी पाहिजे. आता तो जर नेत्याला मोठं मानलं तर आता जातीकडे येऊ नको. ही एक.